शेतकरी बंधूंनो, टोमॅटो लागवड केल्यानंतर टोमॅटो पिकासाठी पाणी नियोजनाला खूप महत्त्व आहे. ज्यावेळेस आपण टोमॅटोची लागवड करतो आणि टोमॅटोची लागवड केल्यानंतर त्या टोमॅटो पिकातून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचं ज्यावेळेस आपण ध्येय ठेवतो, हे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्त मदत करत असेल ते तुमचं टोमॅटोमधील पाणी नियोजन. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटोच्याच ह्या पाणी नियोजनासंदर्भामध्ये काही सविस्तर माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपण टोमॅटो पिकाचा विचार केला तर टोमॅटो पिकाला पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये मोकळ्या पाटाने पाणी देणं असेल किंवा ड्रीप इरिगेशन असेल किंवा स्प्रिंकलर असेल, या तीन सर्वसामान्य पद्धतीपैकी आपण ड्रीप इरिगेशनचा वापर करत असतो. पण ज्यावेळेस तुम्ही ड्रीप इरिगेशनने टोमॅटो पिकाला पाणी देतायत आणि त्या पाणी देत असताना टोमॅटो पिकाला एक्झॅक्ट किती पाणी दिलं पाहिजे या संदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओचा विषय जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि पाणी नियोजनासंदर्भातल्या तुमच्या काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, पाणी नियोजनाचा जर विचार केला तर पाणी नियोजनाचा विचार करताना टोमॅटो पिकामध्ये दोन ते तीन स्टेपमध्ये टोमॅटो पिकामध्ये विचार करावा लागणार आहे. एक सगळ्यात पहिला विचार म्हणजे तुमच्या जमिनीचा प्रकार. जर तुमची जमीन कशा पद्धतीची आहे त्यानुसार तुम्हाला पाणी देण्याचं प्रमाण तुम्हाला टोमॅटो पिकासाठी ठरवावं लागणार आहे. आता उदाहरणार्थ जर घ्यायचं, जर तुमची एकदम हलकी मुरमाड आणि वाळसर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये तुम्हाला जे काही पाणी देण्याचं प्रमाण आहे यामध्ये हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी वारंवार पाणी द्यावं लागणार आहे. पण हे पाणी देताना तुम्हाला जास्त प्रमाणात देता येणार नाही. हे पाणी देताना हे तुम्हाला कमी प्रमाणामध्ये पण वारंवार पाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि हे पाणी देत असताना टोमॅटो पिकाची जी काही मुळं आहेत ही मुळं ह्या पाण्याने भिजतायत की नाही हे बघणं फार गरजेचं असणार आहे. म्हणून जर तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड केलेली असेल आणि जर तुमची जमीन हलकी किंवा मुरमाड किंवा वाळसर असेल अशा जमिनीमध्ये तुम्ही वारंवार पाणी द्यायला हवं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर जर तुमची बारीक जमीन असेल, एकदम काळी जमीन असेल, अशा जमिनीमध्ये टोमॅटो पिकाला पाणी नियोजन करताना एक लक्षात घ्या, तुम्हाला ह्या जमिनीमध्ये हे जास्त अंतराने पाणी तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे पाचव्या किंवा सहाव्या दिवशी तुम्ही टोमॅटो पिकाला जमिनीच्या नुसार पाणी देऊ शकता, पण हे पाणी देताना तुम्हाला जास्त पाणी द्यायचं आहे. म्हणजे भारी जमिनीमध्ये तुम्हाला जास्त दिवसांनी पाणी द्यायचं आहे आणि जास्त पाणी द्यायचं आहे, तर हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये कमी पाणी द्यायचं आहे, ही गोष्ट लक्षात येईल. ज्यावेळेस या अशा पद्धतीनं तुम्हाला पाणी देण्याचं तुम्ही प्रमाण टोमॅटो पिकामध्ये ठेवतात त्यावेळेस निश्चितच टोमॅटो पिकामध्ये उत्पादन वाढीमध्ये त्याचा सगळ्यात जास्त फायदा होत असतो. त्यामुळे तुमच्या टोमॅटो पिकामध्ये चांगली फुल सेटिंग असेल, चांगली फळ सेटिंग तुम्हाला बघायला मिळू शकते. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर बऱ्याच वेळा ह्या दोन पद्धतींमध्ये जमिनीच्या प्रकारानुसार पाणी देण्याची पद्धत झाली. आता यानंतर टोमॅटो पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार सुद्धा पाण्याची जी गरज टोमॅटो पिकामध्ये आहे ती विवे ही वेगवेगळ्या पद्धतीची असते. त्यामुळे जर सुरुवातीची अवस्था असेल, ज्यावेळेस तुम्ही टोमॅटोची लागवड केली आहे, अशा परिस्थितीमध्ये पाणी देताना टोमॅटोची जी काही मुळं आहेत या मुळांपर पुरतंच जर पाणी दिलं त्याचा तुम्हाला कमी पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. बऱ्याच वेळा हे सुरुवातीचं पाणी देताना ड्रिचिंग मार्फत पाणी देण्याचा प्रकार बरेच शेतकरी करतात, पण ज्यावेळेस रोप अवस्था आहे ह्या रोप अवस्थेमध्ये तुम्हाला हे कमी पाणी त्याच्या मुळापाशीच द्यायचं आहे. पण जशी त्याची शाकीय वाढीची अवस्था सुरू होते टोमॅटो पिकाची, त्यावेळेस तुम्हाला टोमॅटो पिकाची जी काही पूर्ण मुळं आहेत हे मुळं पूर्ण भिजतील अशा पद्धतीनं तुम्ही पाणी द्यायचं आहे. ज्या ज्या पद्धतीने त्या मुळांची वाढ होते आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही टोमॅटो पिकाची पिकांना पाणी दिलं पाहिजे. त्यानंतर शाकीय वाढीची अवस्था पूर्ण झाली की पुढे येते तुमची फुलधारण्याची अवस्था. फुलधारण्याची अवस्था असेल किंवा फळधारण्याची अवस्था असेल, या परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकामध्ये कोणत्याही प्रकारचा पाण्याचा ताण पडणार नाही. कोणत्याही जमिनीमध्ये, हलकी जमीन असो किंवा भारी जमीन असो, याची तुम्ही सातत्याने काळजी घेणं गरजेचं आहे. जर काही कारणाने फुलधारण्याच्या काळामध्ये किंवा फळ सेटिंगच्या कारणामध्ये पाण्याचा स्ट्रेस किंवा पाण्याचा ताण जर टोमॅटो पिकावरती पडला तर त्यामध्ये तुमच्या टोमॅटो पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फुल सेटिंग तुम्हाला बघायला मिळणार नाही, त्या चांगल्या पद्धतीची फ-, फळ सेटिंग तुम्हाला बघायला मिळणार नाही. ह्या दोन गोष्टींचा विचार तुम्ही ह्या अवस्थेमध्ये पाणी नियोजनाच्या बाबतीत तुम्ही केला पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस टोमॅटो पिकायला सुरुवात होते की ज्यावेळेस ज्यावेळेस ती त्याच्या कच्च्या अवस्थेतून पक्व अवस्थेत जातात, अशा परिस्थितीमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण हे कमी करायला हवं. कारण अशा परिस्थितीमध्ये जर जास्त प्रमाणात पाणी दिलं तर ह्या प्रमाणामध्ये फळांना थोडे तडे जाण्याची शक्यता असते. म्हणून पक्वतेच्या अवस्थेमध्ये थोडंसं कमी पाणी तुम्ही द्यायला हवं. शेतकरी बांधवांनो, या दोन गोष्टींमार्फत तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये पाण्याचं नियोजन करायचं असेल हे थोडंसं समजलं असेल. त्यानंतर पाणी नियोजन करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाणी देत असाल तर हे पाणी शक्यतो व उन्हाळी हंगामामध्ये हे सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस दिलं तर टोमॅटो पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. त्याबरोबर पाण्याची जे काय ड्रीपमधून पाणी देत आहात या पाण्याची गुणवत्ता सुद्धा तुम्ही चांगली असायला हवी. बऱ्याच वेळा क्षारयुक्त पाणी जर टोमॅटो पिकाला देत असाल किंवा पाण्याचा पी एच जर जास्त वाढलेला असेल, पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात क्षार असतील तर अशा परिस्थितीमध्ये ह्या पाण्याचा जो काही टोमॅटो पिकामध्ये वापर होतो त्याचा फायदा तुम्हाला उत्पादन वाढीमध्ये वाढीमध्ये मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकातील पाणी नियोजनासंदर्भामधल्या दोन ते तीन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक व्हिडिओ मी या ठिकाणी देत असतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.